मित्रांनो, जेव्हा पण आपण Vitamin C विषयी बोलतो तेव्हा नेहमी आपण हेच ऐकत असतो की Vitamin C आपल्या स्किनला गोरे बनवते, चेहऱ्यावरील पिगमेंटेशन कमी करते, तसेच चेहऱ्यावरील डाग देखील कमी करते. पण आतापर्यंत तुम्ही Vitamin C विषयी जे ऐकले ते पूर्णपणे योग्य आहे का? माझ्या मते आतापर्यंत तुम्ही जे ऐकलं असेल ते अर्धच खरं आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. नमस्कार, मी Kunal Mane स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. Vitamin C हा असा विटॅमिन आहे जो वॉटर सोल्युबल विटॅमिन आहे, म्हणजेच पाण्यात विरघळणारा विटॅमिन. म्हणूनच Vitamin C या सप्लिमेंटची आपल्या शरीराला डेली गरज असते. म्हणजेच आपल्या शरीराला Vitamin C ची डेली जेवढी गरज असते तेवढेच ते घेतले पाहिजे. काही वेळा बरेच लोक Vitamin C supplement खूप जास्त प्रमाणात देखील खातात आणि विचार करतात की आधीमध्ये आपण कधीही खाल्ले तरी चालेल, पण तसे नसते. कारण आपल्या शरीराला डेली Vitamin C ची जेवढी गरज असते तेवढंच आपलं शरीर त्याला शरीरामध्ये ठेवते आणि उर्वरित शरीरामध्ये झालेले एक्स्ट्रा विटॅमिन हे आपल्या लघवीद्वारे बाहेर फेकून देते. म्हणूनच रोजची आपल्या शरीराला Vitamin C ची जेवढी गरज असेल तेवढंच आपण घेतलं पाहिजे. म्हणून Vitamin C हे डेली घेणे खूप महत्त्वाचे असते. बघायला गेलं तर Vitamin C चे नॅचरल सोर्सेस देखील आहेत, जे मार्केटमध्ये सहजासहजी कुठेही मिळतात. पण तुम्हाला वाटते का मार्केटमध्ये मिळणारे फळं ऑर्गॅनिक म्हणजेच नैसर्गिकरित्या झाडावर पिकवलेले मिळत असतील? नाही ना, कारण आजच्या काळात फळं ही पेस्टिसाइड्स वापरून पिकवले जातात आणि ती फळं खाणं म्हणजे आरोग्यासाठी धोकादायकच. मग शेवटी राहतं काय, ते म्हणजे औषधे, म्हणजेच Vitamin C tablets. म्हणूनच एक फार्मासिस्ट म्हणून सांगतो, ही जी दिसणारी टॅबलेट म्हणजेच Limcee 500 Vitamin C ची खूप महत्त्वपूर्ण अशी टॅबलेट, जी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आणि उपयुक्त रिझल्ट देणारी ठरते. त्याचा डोस जर बघितला तर दिवसातून 2 वेळा आपण ते घेऊ शकतो, सकाळी आणि संध्याकाळी. जसं की या च्युएबल टॅबलेट असल्यामुळे याला आपण चघळून खाऊ शकतो किंवा पाण्यासोबत देखील घेऊ शकतो, ज्या ऑरेंज फ्लेवरमध्ये उपलब्ध असतात आणि सहजासहजी कोणत्याही मेडिकलला आपल्याला 26 रुपयांना 15 गोळ्यांची एक स्ट्रीप अशी मिळू शकते. पुढे आपण पाहूयात Vitamin C म्हणजेच Limcee 500 या टॅबलेटचे फायदे. पहिलं म्हणजे इम्युनिटी बूस्टर, म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी. Vitamin C हे आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या WBC म्हणजेच व्हाईट ब्लड सेल्स यांना मजबूत करून आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या इन्फेक्शन विरुद्ध लढण्यासाठी मदत करते.
म्हणूनच Vitamin C मुळे आपल्या शरीरामधील रोगप्रतिकार शक्ती वाढत असेल तर ते नक्कीच आपल्या शरीरामध्ये येणाऱ्या आजारांना आपल्या शरीरामध्ये येण्याआधीच थांबवते आणि वेगवेगळ्या आजारांविरुद्ध लढायला मदत करते. दुसरं म्हणजे स्किन हेल्थ. Vitamin C हे आपल्या स्किनसाठी खूप फायदेशीर असते. Vitamin C आपल्या शरीरामध्ये कोलॅजन तयार करते, ज्यामुळे आपली स्किन टाईट, चमकदार आणि ग्लोईंग राहते. सोबतच आपल्या शरीरामध्ये तयार होणारा मेलानिन नावाचा घटक, जो की आपल्या स्किन कलरसाठी खूप महत्त्वाचा असतो. Vitamin C त्याच्या प्रोडक्शनला कंट्रोल करतो की ज्यामुळे आपल्या स्किनवर रिंकल्स आले असतील किंवा पिंपल्सचे डाग आले असतील किंवा डार्क सर्कल झाले असेल किंवा क्लायमेट्समुळे आपल्या चेहऱ्यावर काळसरपणा आला असेल तर अशा कंडिशन्सला कंट्रोल करण्यासाठी बऱ्याच प्रमाणात मदत करतो. तिसरं म्हणजे अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज. Vitamin C मध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी हे चांगल्या प्रमाणात असते आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीचे काम म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे फ्री रॅडिकल्स तयार झालेले असतात त्यांना कमी करणे. आपल्या शरीरामधील अवयवांची किंवा स्किनची प्रीमॅच्युअर एजिंग होत असते, ज्यामुळे आपल्या स्किनवर रिंकल्स, वांग वगैरे दिसत असतील किंवा आपल्या शरीरामध्ये सेल डॅमेज होत असतील तर Vitamin C मुळे आपल्या शरीराचे रक्षण होते. चौथं म्हणजे आयरन ॲब्सॉर्प्शन. Vitamin C आपल्या शरीरामध्ये आयरन ॲब्सॉर्प्शनसाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करते, ज्यामुळे शरीरामध्ये आयरनची कमी होत नाही. व्हेजिटेरियन डाएट घेणाऱ्यांमध्ये बऱ्याच वेळा आयरनची कमतरता असण्याचे प्रॉब्लेम्स हे असतातच. अशा वेळेस आपल्या अन्नातून मिळणारे आयरन किंवा एक्सटर्नली ओरली आपण कुठलेही सप्लिमेंट घेत असू तर त्यातून देखील मिळणाऱ्या आयरनचे ॲब्सॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये होण्यासाठी Vitamin C हे खूप चांगल्या प्रकारे मदत करते, ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होत नाही, म्हणजेच ॲनिमियाचा धोका राहत नाही. पाचवं म्हणजे वुंड हिलिंग आणि रिकव्हरी. आपल्या शरीरावर कोणत्याही जखमा असतील तर त्या भरून येण्यासाठी Vitamin C हे महत्त्वाचे ठरते. काही केसेसमध्ये फ्रॅक्चर्स नंतर बोन हिलिंगसाठी Vitamin C हे खूप महत्त्वाचे मानले जाते. सहावं म्हणजे ओव्हरऑल एनर्जी आणि फटीग. Vitamin C मुळे आपल्या शरीरातील एनर्जी मेटाबॉलिझम खूप चांगल्या प्रमाणात सुधारते, ज्यामुळे आपल्या शरीरात असणारा आळस आणि कुठलेही काम करताना लागणारा थकवा हा जर कमी करायचा असेल तर Vitamin C हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे. पण नेहमी लक्षात ठेवा, Vitamin C चे खूप जास्त फायदे जरी असले तरी ते खूप जास्त प्रमाणात आपण घेत असो तर त्याचे साईड इफेक्ट देखील होऊ शकतात, जसं की ॲसिडिटी, पोटदुखी, loose motion, diarrhoea, nausea, vomiting आणि लॉंग टर्म डोसमुळे किडनी स्टोनचा देखील धोका असू शकतो. म्हणूनच Vitamin C गरजेपेक्षा जास्त घेणे टाळावेच. चला तर मग बघूयात Vitamin C नेमकं कुणी घेतले पाहिजे आणि कुणी नाही.
पहिलं म्हणजे वारंवार कोल्ड आणि कफ होणाऱ्या व्यक्तींनी, दुसरं म्हणजे स्मोकर्स आणि जास्त पोल्युशन एक्सपोजर असणाऱ्या व्यक्तींनी घेतलं पाहिजे. तिसरं म्हणजे ज्यांना स्किन प्रॉब्लेम्स आहेत, पिगमेंटेशन आहेत, ॲक्ने मार्क्स आहेत, अशा लोकांनी देखील घेतलं पाहिजे. चौथं म्हणजे व्हेजिटेरियन लोक, ज्यांना आयरन डेफिशियन्सीचे प्रॉब्लेम्स आहेत. आणि शेवटचं म्हणजे ज्यांना हिलिंगची लवकर गरज आहे अशा व्यक्तींनी देखील घेतलं पाहिजे. Vitamin C tablet कोणी नाही घेतले पाहिजे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतले पाहिजे, ते म्हणजे प्रेग्नेंट महिला आणि मिल्क फिडिंगवर असणाऱ्या महिला. दुसरं म्हणजे किडनी स्टोनच्या हिस्ट्री असणाऱ्या व्यक्ती, सोबतच डायबिटीस आणि खास आजार असणाऱ्या व्यक्ती यांनी काळजी घेतली पाहिजे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने. आशा करतो की दिलेली माहिती नक्कीच तुम्हा सर्वांना आवडली असेल. जर दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करायला देखील विसरू नका. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपला अनुभव कमेंटमध्ये नक्की द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.